मंडळी, इकडे बघताय गणपती बाप्पा आणि इकडे बघताय जेवायला बसले सर्व मंडळी. हे बघा, इकडे सर्व लहान मुलं आहेत. इकडे आमचे सर्व भावकीतले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? गणेशोत्सवाच्या एका नवीन भागामध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आता संध्याकाळचे जवळजवळ सात वाजून गेले आहेत आणि आता मी चाललो आहे वाडीमध्ये आरतीला. आता ज्यांच्या घरी गणपती असतो तिथे आरतीला चाललो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आपल्या चॅनलवर आता गणेशोत्सवाचा रेग्युलर व्हिडिओ चालू राहणार. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
मंडळी, चौगल्यांच्या घरातली आता गणपती बाप्पाची आरती झालेली आहे. इकडे साईबाबाचं मंदिर. चला दुसऱ्या घरी चला आता. नवेद चल म्हण्या चल.
कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण. मोरया मोरया आम्ही बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बांधुया. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे पाठवी देशांतरा. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणेशा.
समर्थ कैलास
राणा शिवचंद्रमौळी महेंद्र माता मुकुटी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो मज कोण मोरया आम्ही बालकाने तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा पाही.
झाले. मोरया प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तू हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे पाठवी देशांतरा, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुदोष. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चला मंडळी, कांगण्यांच्या इथल्या गणपती बाप्पाच्या इथली आरती झालेली आहे. हां, इथे दीड दिवसाचा गणपती असतो. आज रात्री नाचतील इथे, तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनल लवकरच येईल. मंडळी इकडे बघताय गणपती बाप्पा आणि इकडे बघताय जेवायला बसले सर्व मंडळी. हे बघा, इकडे सर्व लहान मुलं आहेत. इकडे आमचे सर्व भावकीतले. गणपती सणामध्ये सर्व मंडळी आमचे एकत्र येतात. चला मी पण बसतो जेवायला, तुम्ही पण जेवायला या. अजून काही मंडळी यायचे आहेत. हेच मंडळी गणपती सणामध्ये सर्व मंडळी एकत्र येऊन आम्ही सर्व जे एकत्रित जेवायला बसतो. आता इकडे चिरागच्या घरच्या गणपती दीड दिवसाचा गणपती आहे. आज थोड्या वेळात बघा जेवण झाल्याच्या नंतर सर्व मंडळी आता आमची नाच गाणी करणार, ते देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईलच. मंडळी इकडे बघताय आजच्या जेवणाचा मेनू, वाटाण्याची भाजी, लोणचा, पापड, पुरी आणि फ्रूट सॅलेड. आणि आमचे इकडे जेवायला बसले सर्व मंडळी, सोन्या दादा, इकडे साईराज, भूमी, गार्गी, सिया, उर्मी, इकडे जावेदबाई, इकडे सिद्धू, सचिन, बाबू, पप्पा, चिराग, केतन आणि इकडे सर्व वहिनी. चला तर मग मंडळी व्हिडिओ देखील इथेच थांबवतोय. आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया गणेशोत्सवाच्या आणखी एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.